लोकार्पण करून हाकेसाहेब प्रकाश कोळेकर साहेब पुष्पा राजू गुरु दीपाक नागरे सर्व मान्यवर आणि एक मॅनेजर व त्याचे सर्व कर्मचारी पदाधिकारी महाराष्ट्र शासनाने ज्या तीनशे बसेस नवीन आणल्या त्या नवीन बसमध्ये सर्वप्रथम पहिल्या टप्प्यामध्ये रत्नागिरीकरता पाच गांज्याकरता तीन आणि राजापूर तर्फाच्या ह्या बसेस या माननीय परिवहन मंत्री शरद पटनाई साहेबांनी दिल्याबद्दल मी त्याचे अभिनंदन करतो खरंतर खरंतर आपले जे विभाग नियंत्रक आहे रद्देश भोरसे हा रत्नागिरी खरोखर चांगला पाहिला असता की रामद्या देशमुख जे ऋतनीकरणाचं काम होतं त्या कार्यक्रमात देखील त्यांनी कार्यभार स्वीकारल्यानंतर रत्नागिरी असेल संगमेश्वर असेल साखरपा असेल लांजा असेल राजापूर असेल या ठिकाणची बस स्थानक भुटलीकरणाचं रखडलेलं जे काम होतं मागील पंधरा स्पर्धा तेवीस वर्ष ही कामं सुरू होऊन पूर्ण देखील त्या आणि त्यांनी जो आपल्याला सपोर्ट केला होता त्याबद्दल मी त्यांचं मुख्यतः आभारी आहे आणि त्यांचं अभिनंदन देखील होता त्याचप्रमाणे राजापूर आजाराचं काम देखील चालू होतं आणि हे काम जे त्याचं अंदाजपत्रक केलं होतं त्याप्रमाणे न होता या ठिकाणी नवीन इमारत बांधण्याचा निर्णय राज्याचे उपयोग उदय सामंत यांनी घेतलं आहे कारण हे काम एम आय डी सीच्या माध्यमातून होतं आणि येत्या काही दिवसामध्ये हे काम चांगल्या प्रकारच्या आर्किटेक्टकडनं ड्रॉईंग घेऊन ही इमारत देखील लोकार्पण के केली जाईल माझ्या मते जास्तीत जास्त सहा ते आठ महिन्यामध्ये ही इमारत पुढे होती त्याचप्रमाणे आज का आपण एक चार दिवसापूर्वी महाराष्ट्रात असलेले असा निर्णय घेतला की आपल्याकडे चालक वाहकांची संख्या फार झाली आहे त्याच्यामुळे जे निवृत्त चालक वाहक होते यांना कार्यामध्ये समावून घेण्याकरता देखील मार्गदर्शन केले त्याच्यामुळे आपल्याला चालक वाहकांची संख्या देखील कमी पडणार नाही त्याचप्रमाणे नवीन भरती देखील एक काही कालावधीमध्ये सुरू होईल आणि उर्वरित सहा वर्ष आहेत आघाड्याच्या त्या काही दिवसात आपल्याला उपलब्ध होतील त्यामुळे राजापूर आगाराकडून चांगल्या पद्धतीच्या लोकांना सोयी सुविधा पुरवल्या जातील हे देखील मी विश्वासार्ह परत